सर, काय सांगाल, नेमकं काय कारण आहे आपण उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष सोडून एकनाथ शिंदे यांच्या शिंदे गटामध्ये आपण गेलात?
अ, ह्याचं मागं कारण एकच आहे की कामशेतचा विकासात्मक धोरण आपल्या डोळ्यासमोर ठेवून आणि आजूबाजूच्या परिसरांच्या मा खासदारांच्या माध्यमातून जास्तीत जास्त फंड आपल्या ह्या विभागाला देण्यासाठी आपण अ, या पक्षामध्ये प्रवेश केला. आणि या पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी कामशेत शहराचे माझे जे सहकारी मित्र आहे, अ, त्याच्यामध्ये अ, सुदेश लाड असेल, अ, सतीश इंगवले असेल, गणेशजी बोकरे साहेब असेल आणि बाकीचे जे पदाधिकारी आहे त्यांची पण इच्छा होती की आपण सत्ते अ, स- खासदार अ, बारणेसोबत जावं आणि त्यांच्यासोबत आपण आपल्या कामशेतचा विकास करावा म्हणून.
आता एकंदरीत आपण गेल्या काही वर्षांपासून आपण शिवसेना उद्धव ठाकरे गटाबरोबर होतात, त्यावेळेस त्यांच्याशी आपण निष्ठाही दाखवली होती, पण आता कुठेतरी आपल्या निष्ठेला तडा जातोय असं वाटत नाही का आपल्याला?
अ, असं मला तर वाटत नाही आहे, कारण अ, शिवसेना जी आहे ही बाळासाहेबांची आहे आणि बाळासाहेबांच्या विचाराच्या धोरणाच्या मागं आम्ही जात आहोत आणि आपल्याला विकास करायचा आहे आणि विकासात्मक कामं करण्यासाठी आम्ही अ, अ, बारणे सरांसोबत जात आहोत.
ओके.